भाजपवाल्यांचा मेंदू सडलेला आहे, भाजपवाले लोकांचे विचार बिघडतात अशा प्रकारचा आरोप करणाऱ्या, तशा प्रकारचं सोशल मीडियावर ट्विट करणाऱ्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची अवस्था खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात अशी आहे की महाराष्ट्रातील कुठलाही काँग्रेस नेता त्यांचं नेतृत्व मानायला तयार नाही, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देखील त्यांना बोलायला तयार नाहीत आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये इतर घटक पक्ष हर्षवर्धन सपकाळांना बैठकालाच बोलवत नाहीत. दोन दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या बाबतीत शरद पवारांच्या सोबत बाळासाहेब थोरातांची बैठक झाली. याचा अर्थ केवळ हर्षवर्धन सपकाळ यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यावर टीका करण्यासाठी पाठवलं आहे आणि म्हणून हर्षवर्धन सपकाळांनी अगोदर संघटनात्मकदृष्ट्या आपल्यात डोकावून पाहिलं तर त्यांच्या निश्चित येईल की आता मला काँग्रेसमध्ये कुणीही विचारत नाही, कुणीही बोलत नाही. मला असं वाटतं की अनेक प्रकारचे आव्हान त्यांच्यासोबत असताना अशा प्रकारचं टीका करणं त्यांना शोभत नाही. राहिला प्रश्न भाजपाचा, या देशातील दोन हजार चौदा नंतर सामान्य लोकांनी एकशे चाळीस कोटी लोकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी या देशात राजकारण नव्हे तर समाजकारण करते. सर्वसामान्य जनतेचं हित आणि राष्ट्रहित एवढंच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो, हे सपकाळांच्या कधी लक्षात येणार नाही.